जय जय ज्ञानेश्वर माऊली. ज्ञानेश्वरी ग्रंथातील अध्याय 3 कर्मयोग याचा सविस्तर मराठी अर्थ पाहूयात. अर्जुन आणि श्रीकृष्ण यांच्यातील संवादाच्या माध्यमातून हा अध्याय कर्म, कर्तव्य, निष्काम सेवा, लोककल्याण, इंद्रिय संयम आणि परमार्थातील जीवनाचे खरे तत्व स्पष्ट करतात. हेच भगवंत ज्ञानेश्वरांनी सुंदर ओव्या आणि प्रतिमाद्वारे समजावून सांगितलं आहे. अध्यायाची सुरुवात करूयात. अर्जुनांचा प्रश्न. अध्यायाच्या सुरुवातीला अर्जुन म्हणतात, कृष्णा, माझ्या मनी एक शंका आहे. जर ज्ञान सर्वश्रेष्ठ असेल तर मग तू मला पुन्हा पुन्हा युद्ध आणि कर्म करण्यास का सांगतोस? जर मुक्ती ज्ञानामुळे मिळत असेल तर कर्माचा आग्रह का? हीच शंका सामान्य माणसालाही असते. कर्म करायचे की संन्यास घ्यायचा? कृष्णाचे उत्तर, जगात राहूनच कर्तव्य करता येतं. कृष्ण म्हणतात, अर्जुना, कोणताही मनुष्य कर्म केल्याशिवाय एक क्षणही जगू शकत नाही. शरीर, मन, बुद्धी, इंद्रिये हे सर्व कर्मासाठीच बनलेले आहेत. म्हणजे संन्यास म्हणजे काम न करणे नाही, तर कर्मात असलो तरी मन फळावर आसक्त न ठेवणं हा खरा संन्यास होय. कर्म का आवश्यक आहे ते पाहूया. भगवान श्रीकृष्ण सांगतात, हे विश्व सतत कर्मानेच चालते. सूर्य उगवतो कर्म, वारा वाहतो कर्म, नद्या वाहतात कर्म, पृथ्वी जीवांना पोसते तेही कर्म. जर सृष्टीतील कुठलेही तत्व थांबले तर सृष्टी थांबेल. यज्ञभाव, कर्मात परमेश्वराचा भाव. कृष्ण सांगतात, तू जे जे करशील ते यज्ञभावाने कर. लोककल्याणासाठी, विश्वरचनेसाठी परमेश्वराला अर्पण म्हणून कर. निस्वार्थ मनाने कर. ज्ञानेश्वर म्हणतात, स्वतःच्या सुखापोटी केलेले कर्म हे बंधनास नेतं आणि सर्वांच्या भल्यासाठी केलेलं कर्म मुक्ती देते. राजा प्रजेला पोसतो तसा ज्ञानी लोकांचे कल्याण करतो. ज्ञानेश्वरीत एक सुंदर प्रतिमा आहे. राजा स्वतःसाठी नाही तर प्रजेला संरक्षण व सुख देण्यासाठी काम करतो. नीट लक्ष द्या, आपल्या रोजच्या जीवनातीलही ही कथा आहे. ज्ञान हे सेवेसाठी, प्रजेला ज्ञान देण्यासाठी वापरा.
देण्यासाठी संरक्षण, राजासुद्धा संरक्षण व सुख देण्यासाठी काम करतो, तोही कार्यरत असतो, पण त्याला कर्मबंधन लागत नाही. तसाच ज्ञानी मनुष्य तो कर्म करतो, पण स्वार्थाशिवाय. विषयभोग सोडून संन्यास घेणं हा मार्ग नाही. कृष्ण अर्जुनाला स्पष्ट सांगतात, जंगलात पळून जात बसणे हा संन्यास नाही. मनात विषयावर इच्छा असेल तर पर्वतावर राहिलो तरी मन भटकत राहते. खरा साधक तो जो घरात, कर्मात, समाजात राहूनही मन शुद्ध ठेवतो. मन शुद्ध असणं खूप महत्त्वाचं आहे. कार्य करताना निस्वार्थ मनाने कार्य करा. कर्म न केल्याने शरीर टिकणार नाही. ज्ञानेश्वर सोप्या भाषेत म्हणतात, कर्म न करता कोणीही जगू शकत नाही. जगायचे असेल तर शरीराला अन्न, श्रम, काम हे आवश्यकच आहे. म्हणून कर्माचे टाळणे निष्क्रियता आणि अज्ञानाकडे नेते. त्यामुळे कर्म हे आपल्या जीवनात खूप महत्त्वाची इम्पॉर्टंट गोष्ट आहे. अर्जुनाची स्थिती, युद्धातून पळणे म्हणजे अधर्म. कृष्ण सांगतात, अर्जुना, तुझ्यासारखा योद्धा जर स्वतःच्या कर्तव्यापासून पळाला तर ते पाप ठरेल. तुझ्यासारखा शूरवीर योद्धा कर्तव्यापासून पळाला तर ते पाप ठरेल. धर्मासाठी युद्ध करणे हा तुझा धर्म आहे. तू धर्मासाठी युद्ध कर, हे कर्म नव्हे तर कर्तव्य आहे. इंद्रियाचे स्वभाव बघा, आकर्षणाचे केंद्र असतात. कृष्ण एका महत्त्वाच्या सत्याकडे निर्देश करतात. इंद्रिये शक्तिशाली आहेत. भगवान श्रीकृष्ण सांगतात, इंद्रिये शक्तिशाली आहेत. विषयाकडे धावण्याचा त्यांचा स्वभाव आहे. त्यांना दाबणे नाही तर संयमाने चालवणे आवश्यक आहे. जसे नदीला तट असले की ती पूर आणत नाही. कर्मयोगाचा सार बघा, निष्काम करणं कर्म. संपूर्ण अध्यायाचा सार, कर्तव्य कर पण मन फळावर लावू नको, त्याची फळाची अपेक्षा करू नको. कर्म करत राहा, आसक्त मनाने कर्म करत राहा. जगासाठी कर, परमेश्वरासाठी कर आणि मनात अहंकार ठेवू नको. असा माणूस कर्मात असूनही कर्माच्या बंधनात नसतो. फळाची अपेक्षा न करता कर्म कर. कर्मयोग म्हणजे तरी काय ते पाहूया. कर्मयोग म्हणजे कर्म करणे पण फळाची आसक्ती सोडणे.
अहंकार सोडणे, लोककल्याणाची वृत्ती ठेवणे, मनात शांतता राखणे, प्रत्येक कृतीत परमेश्वर भाव ठेवणे, असा मनुष्य संसारात राहूनही मुक्त असतो. ज्ञानी आणि अज्ञानी याच्यातील फरक. ज्ञानेश्वर सांगतात, अज्ञानी माणूस मी करतो असे मानतो. ज्ञानी माणूस जाणतो की कर्म निसर्ग करतो, मी फक्त निमित्त आहे. अहंकार जसा सोडला तसा बंधनही सुटला. समाजासाठी योग्य आदर्श. कृष्ण अर्जुनाला सांगतात, बघा हे अर्जुना, तू योद्धा आहेस. तुझे प्रत्येक कृत्य लोक पाहतात. तू कर्म टाळलेस तर लोकही टाळतील. म्हणून उत्तम लोकांनी कर्तव्य करूनच दाखवावे. ज्याच्याकडे ज्ञान आहे त्यांनी कर्तव्य करावे, चांगलं काम करावे आणि समाजाची सेवा करावी. समाजाला ज्ञान वाटावे. आपल्या ज्ञानातून लोकांना चार गोष्टी चांगल्या शिकवाव्या, चांगलं ज्ञान द्यावं, असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. प्रकृतीचे गुण, सगळे कर्म गुणच करतात. सृष्टीतील प्रत्येक कृती सत्व, रज, तम या गुणाच्या प्रभावाखाली होते. मनुष्य मी करतो असे मानतो, तेच त्याचे बंधन बनते. मीपणा हा अहंकार कधीही बाळगू नका. ज्ञानी गुणाचे कार्य ओळखतो आणि त्याच्याशी नाते जोडत नाही. ज्ञानी कोणाचे कार्य कसं आहे हे लवकर जाणतात. जो अपेक्षा करून कार्य करतो, जो फळाची अपेक्षा करून कार्य करतो, त्याच्याबरोबर ज्ञानी लोक आपला संपर्क जोडत नाहीत. कर्म सोडणारा पडतो, कर्मयोगी उंचावतो. कर्म सोडून बसल्याने मन अधिक भटकते. कर्मात मन गुंतोडत असले तरी तात्पुरती शांतता मिळते. कर्मयोगी कर्म करतो आणि मन परमेश्वरी ठेवतो, परमेश्वराच्या चरणी अर्पण करतो, त्याला खरी शांतता मिळते. अंतिम संदेश, कर्म करत राहा, तेच योग आहे. कृष्ण अर्जुनाला सांगतात, कर्म करत राहा, कर्मातूनच तू मुक्तीला पोहोचशील, पण कर्म फळासाठी नव्हे, कर्तव्यासाठी करा. ज्ञानेश्वर म्हणतात, कर्म हेच देहाचे स्वभाव आहे. कर्मात अहंकार नसला की तेच कर्म योग्य होते. हा होता अध्याय 3चा अर्थ. काही चुकले असेल तर प्लीज माफ करा. जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय भगवान श्रीकृष्ण. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.